सोलापूर जिल्ह्यातील अनेक विभागातील राज्य कर्मचारी बेमुदत संपावर. सोलापूर जिल्ह्यात जुन्या पेन्शन योजनेची मागणीसह इतर विविध मागण्यांसाठी राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र राज्य गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ समन्वय समितीने मंगळवार 14 मार्च 2023 पासून बेमुदत संपात पुकारला आहे. या संपात सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 22,000 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये सुमारे 4,500 महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य विभाग, पुरवठा विभाग, बांधकाम विभाग या विभागांसह 16 विभागातील कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेमधील अनेक विभागात कर्मचाऱ्यांच्या संपामुळे शुकशुकाट पसरला आहे. जिल्ह्यातील 11 तालुक्यातील राज्य कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या आहेत. या संपामुळे जिल्ह्यातील शासकीय सेवा विस्कळीत झाली आहे. रुग्णालये, शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये या ठिकाणी कर्मचारी नसल्याने कामकाज ठप्प झाले आहे. या संपामुळे जनतेला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या: जुनी पेन्शन योजना लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यावे, वेतनवाढीची 2020 ते 21 व 2021 ते 22 ची थकीत रक्कम द्यावी, महागाई भत्त्याची रक्कम वाढवावी, कर्मचाऱ्यांना विमा योजना द्यावी, कर्मचाऱ्यांना सदनिका योजनेचा लाभ द्यावा, कर्मचाऱ्यांना कर्ज योजना द्यावी. सरकारची भूमिका: या संपावर सरकारने अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाही. सरकारने या संपाचा तातडीने निपटारा करण्यासाठी पावले उचलावी अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून होत आहे.
आज राज्यामध्ये शासकीय निमशासकीय कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून जे काय आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आजपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. या संपाच्या आधी सरकारला वारंवार गेल्या 2 महिन्यापासून आम्ही संपर्कात आहोत की आमच्या मागण्यावरती निर्णय घ्या आणि या संपापासून मुक्तता करा, परंतु सरकार तसं न करता सरकारच्या आडमुठे धोरणामुळं आज आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांना रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आज राज्यामध्ये बघितलं तर एक दिवस जरी आमदार झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा काय आघात जर झाला तर त्याच्या कुटुंबाला आयुष्यभर पेन्शन मिळते, रेल्वे प्रवास फ्री मिळतो, बस सेवा फ्री मिळते. तर मग माझा कर्मचारी 30-35 वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळतं ही बाब योग्य नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिले आहे की समान काम समान वेतन, जो काय न्याय असेल तो सगळ्याला समान मिळाला पाहिजे. पण हे सरकार दुही करतं आहे आणि कर्मचाऱ्यांना वेठीस धरून आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारला आम्ही सांगू इच्छितो, जर आमच्या पेन्शनच्या विषयावरती आपण चर्चा जर नाही केली आणि लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आम्हाला राज्यातील 17 लाख शासकीय कर्मचारी आम्ही आहोत. आमचं कुटुंब जर धरलं तर याचे प्रत्येकाच्या कुटुंबात 5 व्यक्ती जरी धरलं, जर आमच्या पेन्शनवरती चर्चा न करणार नसाल तर तुम्हाला मतदान देखील नसणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि आमच्या पेन्शनचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघावा एवढी.